विधानसभेत चाचपणी करणार आहेत, काय असणार नियोजन?
ते कार्यकर्त्यांशी आम्ही असं बोलणार आहोत आणि ज्या वेगवेगळ्या प्रश्न ग्रामीण भागातले आहेत आणि पक्षाची असणारी जी भूमिका आहे त्या संदर्भातलं प्रशिक्षण जे आहे ते कार्यकर्त्यांना आज आम्ही देतो त्याच्यामध्ये. आणि हंगामी येणाऱ्या विधानसभेमध्ये जी काही परिस्थिती उद्भवणार आहे त्या परिस्थितीची सुद्धा एक कल्पना जी आहे ती आम्ही त्यांना देणार आहोत, अशी परिस्थिती आहे.
साहेब, आपण जर बघितलं लोकसभा निवडणुकीत तर वंचितून उभं राहायचं, मतं घ्यायची आणि परत पक्ष बदलायचा असं फार दिसतं वंचितमुळे.
तर एखादा दुसरा हा होत असतो, उरलेले माझ्या अंदाजाने सगळे आहेत. त्याच्यामुळे एक दोन फक्त वसंत मोरे पुण्याचे जे उमेदवार आहेत ते पुन्हा असताना उबाठा शिवसेनेमध्ये गेलेत. जाताना त्यांनी माझ्याशी चर्चा केली आणि आम्ही म्हटलं की हे असोसिएशन आहे, हे काही जबरदस्ती अमुक नाही, तर जोपर्यंत जमतं तोपर्यंत जमतं, ज्या दिवशी नाही जमत त्या दिवशी काडीमोड होते.
महाविकास आघाडीचा विधानसभेसाठी फॉर्म्युला ठरला 99 99 99चा, याबद्दल आपलं काय?
मला काय माहीत नाही, सॉरी.
साहेब, मराठा आरक्षणासाठी शांतता रॅलीचा दुसरा टप्पा मनोज जरांगे यांनी जाहीर केलेला आहे.
साहेब.
माझं म्हणणं असं आहे, ते त्यांनी असं मनोज जरांगेंनी 288 जागा लढल्या पाहिजेत आणि ते.